की गेल्या वेळेस जी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडून चूक झाली आणि जनतेच्या मनातील उमेदवार देण्यासाठी आम्ही कमी पडलो, सत्ता असून देखील आम्हाला विरोधात बसावं लागलं. तथापि मी जे या तालुक्याचा आणि या शहराचा मी आमदार आणि मंत्री आणि पालकमंत्री असताना हे शहर वंचित ठेवता कामा नये आणि म्हणून मी माझ्या विरोधात नगरसेवक जरी निवडून आले तरी त्यांना बरोबर घेतलं आणि आपण संपूर्ण शहरामध्ये विकासाच्या कामासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं आता माझ्या राईट असो, लेफ्ट असो, मागं असो, जवळचा असो, नातेवाईक असो, कोणी कोणाची शिफारस आणली तरी त्याचा या निवडणुकीत काही उपयोग होणार नाही. जो जनतेच्या मनात आहे, जो जनतेच्या ध्यानात आहे आणि जो निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर देखील जनतेची सकारात्मक कामं करेल अशाच व्यक्तीला या निवडणुकीमध्ये तिकीट दिलं जाईल.
आता
ही जामखेड नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झालेली आहे. आज दुसरा दिवस आहे. पूर्वी ग्रामपंचायतची नगरपालिका केल्याच्या नंतर 17 आणि 21 नगरसेवक हे प्रत्येक वार्डातून एक निवडून यायचा आणि त्यांच्यामधून नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षाची निवड होत होती. परंतु आता शासनाने कायद्यात आणि नियमात बदल केला आणि आता थेट जनतेमधून नगराध्यक्ष निवडणूक करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यातच 3 नगरसेवक देखील वाढलेले आहेत. प्रभाग रचना आता या निवडणुकीमध्ये समोर आलेली आहे. 12 प्रभागामधून 24 नगरसेवक हे निवडून येणार आहे, तर थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडणूक लढवणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकारी आणि नेते यामध्ये कालपासून सहभागी झालेले आहेत. इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत, शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्त आणि चांगला प्रतिसाद हा जामखेड शहर आणि उपनगरातून मिळाला आणि त्या अन्वये 12 प्रभागातून 114 उमेदवारांनी या मुलाखती दिलेल्या आहेत. आज मुलाखतीची प्रक्रिया संपलेली आहे. विशेष सांगायचं म्हणजे जे प्रभाग 4 मधून, प्रभाग 5 मधून अनुसूचित जमाती या जागेवर देखील 5 उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीकडे मुलाखती दिलेल्या आहेत. याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रत्येक जाग्यावरती जवळपास 6 उमेदवार, हे 5 ते 6 उमेदवार प्रत्येक प्रभागातून प्रत्येक नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक असल्याची नोंद करण्यात आलेली आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी मी आपल्याला जवळपास 5 ते 6 उमेदवार प्रत्येक नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे असं ज्यावेळेस सांगितलं, त्याच वेळेस नगराध्यक्ष पदासाठी देखील सर्वसाधारण महिला यासाठी हे नगराध्यक्ष पद राखीव आहे, त्यासाठी 5, 6, 6 नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार हे टप्प्याटप्प्याने आम्ही आता जाहीर करणार आहोत. शेवटी वरिष्ठांच्या मार्फत देखील भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची स्ट्रॅटेजी ही केवळ कोणाच्या एकाच्या हातात असत नाही, त्यामुळं स्थानिक पातळीवरची जी काही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक होतं ती झालेली आहे. जिल्हा पातळीवरती त्याचा रिपोर्ट गेलेला आहे. त्याचबरोबर आज सकाळी पालकमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आणि माननीय प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये जी बैठक आज पार पडली त्याच्यामध्ये देखील जामखेड नगरपालिकेची चर्चा झालेली आहे. त्यांचा अहवाल आणि त्यांच्या सूचना येताच पुढील प्रक्रिया पार पडेल.
मागील
मला असं वाटतं की कभी खुशी कभी गमचा प्रश्न येणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हीच भारतीय जनता पार्टीचं एक पाऊल पुढे जात ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि सगळ्याच आमच्या इच्छुक उमेदवारांनी सांगितलं आहे की कोणी उमेदवार दिला तरी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. जे इच्छुक 114 आहेत त्यामध्ये देखील काही बदल होऊ शकतो आणि काही नवीन उमेदवार देखील याच्यामध्ये आणखी जोडले जाऊ शकतात याची देखील शक्यता आहे.
2 तारखे.
आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया 17 तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर छाननी आणि विड्रॉ होईल आणि त्याच्यानंतर प्रचाराची यंत्रणा 12 प्रभागामध्ये अतिशय सक्षमपणे आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही ही प्रचार यंत्रणा करणार आहोत. कारण जामखेड शहर आणि उपनगर या जनतेचा आणि नागरिकांचा भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे. आम्ही पूर्वी कामं केली आहेत आणि याच्या पुढं कामं करण्याची खात्री ही भारतीय जनता पार्टीकडून असल्यामुळं विश्वासात भारतीय जनता पार्टी उतरेल असा माझा विश्वास आहे.
उमेदवारीसाठी म्हणलात की जो उमेदवार आम्ही बाहेरच्यांना सुद्धा बरोबर घेऊन तुम्ही नगर परिषदेला कारभार केला, ते लोक पण तुमच्यावर राहिले नाहीत परत नंतर.
मग अशा आता ह्या
आता आमच्याबरोबर राहिली का नाही राहिली, परंतु मी त्यांना बरोबर घेऊन जनतेसाठी काम केलं, हे जनतेसाठी आणि माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. प्रश्न जुने नवे प्रश्न नाही, प्रश्न निवडून येण्याचा आहे. त्याच्यामुळं निवडणुकीत आणि लोकशाहीमध्ये जुनं आणि नवं असं पाहता येणार नाही. शेवटी निवडून येणं ही क्रायटेरिया महत्त्वाची आहे. जुना जरी व्यक्ती असेल आणि तो निवडून येणार असेल तरी त्यालाही तिकीट दिलं जाईल, त्याला कोणत्याही मेरिटवरती डावलला जाणार नाही. किंवा जुना जरी असेल तर तो पक्षाचं हित पाहणार असतो. त्यामुळे त्याची इथे व्यवस्था नाही झाली तर आणखी कुठल्या चांगल्या ठिकाणी व्यवस्था करता येते. आणि म्हणून या नगरपालिकेमध्ये सत्ताधारी पक्षाची सत्ता असतं, ही जनतेची मागणी पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल.
फॉर्म भरणे अशा पद्धतीने आपण.
भारतीय जनता पार्टीने पक्षाच्या आदेशानुसार संचलन समिती निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं आमची निवडणूक संचलन समिती त्याचं संपूर्ण काम पाहते. फॉर्म भरणे असेल, फॉर्म भरल्याच्या नंतर हिशोब देणं असेल, त्याचबरोबर निवडणुकीमध्ये प्रचार कॉर्नर सभामध्ये त्याच्या परवानगी घेणं असेल, पोस्टर लावणं असेल, पोस्टर छापणं असेल, त्याच्यामध्ये जी काही निवडणुकीमध्ये यंत्रणा अद्ययावत करावी लागते त्या यंत्रणेची जी संचलन समिती आहे ती संचलन समिती आम्ही गठीत केलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येकावर जबाबदारी दिली. उदाहरणार्थ मागासवर्गीय आरक्षणात जे काही प्रभाग येतात त्यांचे कास्ट सर्टिफिकेट असतील, NOC असेल, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीसाठी दाखल करायचं असेल, त्याची सगळी तयारी भारतीय जनता पार्टीने इच्छुक उमेदवार आमच्याकडे असल्यामुळे त्याची तयारी पूर्ण केलेली आहे. त्यामुळं कमी वेळामध्ये सुद्धा टीमवर्क असल्यामुळं आमच्याकडून ते चांगलं काम होईल.
मागच्या निवडणुकीला
नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि अलायन्सची येईल याच्याबद्दल कसलीही शंका नाही. त्याचं कारण मी सगळ्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती जामखेडमध्ये घेतल्या आणि दुसऱ्या पक्षांनी कुठं नगरला घेतल्या, कुठं पुण्याला घेतल्या, आता भविष्यात दिल्लीला वगैरे होतील.
पुण्याला गेलो.
आणि त्यामुळं इच्छुक उमेदवार हे या नगरपालिका क्षेत्रात आहेत आणि इथेच मी इच्छुक उमेदवारीच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. त्यामुळं माझ्या नजरेतून मी सर्व स्क्रीनिंग आणि फिल्टर केलेलं आहे. त्यामुळं जो गत निवडणुकीतला अनुभव आहे तो या निवडणुकीत येणार नाही, चांगला परफॉर्म करावा. च्या नियमानुसार ज्याचं नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नाव आहे त्यालाच निवडणूक लढवता येते आणि ते आम्ही पाळू.
मतदान
गेल्या वेळेचं समीकरण, गेल्या वेळेस मी भाजपमध्येच होतो, मधुकर आबा हे शिवसेनेत होते आणि सुरेश धस अजून कोणत्या वेगळ्याच पक्षात होते. आता मी भाजपमध्ये जागेवर आहे, मधुकर आबांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सुरेश धस देखील भाजपचे आमदार आहेत. त्याच्यामुळे गेल्या वेळेस जे झालं ते यावेळेस होणे नाही.
साहेब, तिसरी आघाडीचे मागच्या वेळी डोक्यादुखी झाली, ह्यावेळेस कसं आपण पाहता तिसरी आघाडी?
मला असं वाटतं की ह्या प्रेसला आपण सगळेजण अतिशय उत्स्फूर्त पत्रकारांनी देखील प्रतिसाद दिलेला आहे आणि प्रश्न सगळ्याच पक्षाचे प्रश्न आता मला विचारलं तर ते काही योग्य होणार नाही. आता तुम्ही जे कोणी करणार आहेत, जे कोणी असे काही घटना करणार आहेत त्यांना विचारलं तर बरं राहील. ज्यांची ज्यांची गरज असेल राज्यात आणि पाच केंद्रातून त्यांना सगळ्याला दत्तराज आपण आणू. त्यामुळं आता थोड्याच वेळात आता अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य, महिला बाल कल्याण चेअरमन, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसचे आता माजी सभापती भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी उद्याच्याला 11 वाजायची 10 वाजताची वेळ मिळालेली प्रदेशाध्यक्षाची.
मुंबईकडे
दत्ता भाऊ वारे हे प्रवेशासाठी आता मुंबईकडे निघणार आहेत.
रवाना झाले.
त्यांना स्थानिक कार्यकर्ते इथून निरोप देणार आहेत. उद्या सकाळी नरिमन पॉईंट भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालय इथं त्यांचा प्रवेश आहे. त्यांच्याबरोबर अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत.
सर, एक
मी माझ्या पक्षाचं आणि माझ्या कार्यकर्त्याच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या निवडणुकीसाठी 8 दिवस झाले मी इथं ठाण मांडू नये आणि 3 तारखेपर्यंत इथेच बसून राहणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये जो काही जामखेड शहरामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रात विकासाची कामं मोठ्या प्रमाणात केली, त्यामुळं या मुलाखतीच्या दरम्यान अनेक जणांच्या मुलाखती घेत असताना जनता ही अतिशय समाधानी आहे आणि त्यामुळं भविष्यात देखील आम्ही जो काही वचननामा या निवडणुकीच्या माध्यमातून जाहीर करणार आहोत, जे निवडणुकीत वचन देणार आहोत, ते वचन पूर्ण करण्याची क्षमता आणि वचन पूर्ण करण्याची कार्यवाही ही फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. राज्यात आणि देशात सत्तेत असलेली भारतीय जनता पार्टी आणि आम्ही या अगोदर केलेली कामं त्या बळावरती निश्चित स्वरूपामध्ये या नगरपालिका क्षेत्रातील जनता ही नागरिक भारतीय जनता पार्टीला आपलं बहुमत आणि पवित्र मत देऊन सेवा करण्याची संधी देतील. आणि म्हणून हे जे काही वचननामा आहे, आपण पाहिलं असेल की आपल्या नगर ते जामखेड, जामखेड ते श्रीगोंदा नावरा फाटा रस्ता असेल, त्याचबरोबर आता शहरातून जाणारा 135 कोटीचा रस्ता असेल, हा केंद्र सरकारच्या माध्यमातून हा आपण आणला आणि त्याच्या पूर्णत्वाकडे देखील घेऊन गेलो. त्याचबरोबर जामखेड शहराला पूर्ण दाबाने स्वच्छ आणि 24 तास पाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून उजनीवरून पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केली. त्याला एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्याला आपण मान्यता मिळवली आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात देखील केली. ड्रेनेजचं काम देखील त्याच्यामध्ये प्रस्तावित आहे. हे काम पूर्ण होताच एक मोठा प्रोजेक्ट रस्ते वाडी वस्तीवरती आणि संपूर्ण शहरामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून कॉन्क्रीट रस्त्याचं देखील आपण प्रावधान करणार आहोत. तो देखील प्रोजेक्ट राज्य शासनाच्या आणि केंद्र